नमस्कार, मी प्रतीक्षा आडी. माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि बघा, आज ठाण्यातच आहे, जास्त आज गावी गेलो नाही तिकडे, तर आज घरातूनच ब्लॉग बनवते. तर चला, मी स्वयंपाकाला तयारी केली. भरपूर उशीर झाला आहे तसं तर. आज व्हेज बिर्याणी, मार्गशीर्ष महिना चालू झाल्यामुळं आज व्हेज बिर्याणी चाललंय आज बनवायचं. तर चला दाखवते तुम्हाला मी कशी बनवते ती व्हेज बिर्याणी. तर हे बघा, व्हेज बिर्याणीला तांदळाला हे हे ठेवलं आहे पाणी. पहिला तांदूळ शिजवून घेणार आहे. हे बघा, पहिला तांदूळ भिजत ठेवले मी आणि दुसरं भाज्या वगैरे कटिंग करून घेतल्यात. हे बघा, सगळ्या मिक्स भाज्या आहेत, व्हेज, मटार, फ्लावर, शिमला, कॅरेट वगैरे, बीन आहे आणि त्याच्यात तोंडली टाकलेत. दुसरं जास्त काही नाही आहे, एवढ्याच भाज्या आहेत. आणि इकडे कोथिंबीर आणि कांदा हा फ्राय करून घेतला आहे, जास्तच झाला आहे फ्राय आज घाईमध्ये. न त्याला लागणारं तूप, दही, कोथिंबीर आणि पुदिना आहे ह्याच्यात मिक्स केलेला. आणि मिरची कटिंग करून घ्यायची आहे हिरवी, थोडीशी हिरवी मिरची पण टाकणार आहे. आणि मसाले, बिर्याणी मसालाच वापरणार आहे. तर हे बघा, मी हा बिर्याणी मसाला वापरते. दुसरं माझं घरचं आहे पण तो स संपलं आहे. तर चला आता मी तांदूळ हे करून घेते, साहेबांकडे देते. तांदूळ शिजवून घ्यायचं पहिला. पाणी कमी झालं आहे ना, तांदूळ जास्त झालं आहे असं झालं आहे. तर थोडासाच अर्धाच शिजवायचं आहे, अर्धा वाफेवर शिजवणार आहे. त्याच्यामुळं काय पाणी थोडं असलं तरी काही टेन्शन नाही. आणि पाण्यामध्ये आपला खडा मसाला टाकला आहे, जे तेलामध्ये मी कांदा फ्राय केला त्याच्यातलं थोडं तेल वापरलं आहे. हे बघा मित्रांनो, मी जे फ्राय केलेला तेल आहे, इकडे दाखवा ना, जे फ्राय केलेलं आहे तेल तेच वापरते. त्याला कांदा फ्राय केला होता, थोडंसं टाकलं इकडे. हे बघा, अजून थोडं. आणि बिर्याणी बनवायची बोलली तर तेल आणि तूप भरपूर लागतो, तरच त्याला टेस्ट येते.
बघा एवढं मी तूप वापरलंय, कमीत कमी दोन दोन अडीच हे चमचे तूप, घट्ट आहे तूप, तर एवढं तूप वापरले. तुपाचा कांदा झालाय. कुकू पल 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 नका, थांबा राहू द्या. ते जास्त तिकडेच नका ना पकडू, इकडे पण दाखवा. हे बघा आता ही आला लसूण पेस्ट आहे. आपण मिरची टाक म्हणजे चिरायला विसरलो होतं, मला वाटतं थोडीशी अशी चिरून, जास्त नाही टाकत आहे. वरतं घ्या ना साईडला जरा, मी कसं टाकू. इकडे भात पण झालाय. हे बघा आपला मिरची थोडीशी कडले त्याच्यात तेलामध्ये, तर आपण तेलावरच पहिला भाज्या टाकून घेऊ. हे भाज्या अशा चांगल्या तेलावर वाफेवर काढून घ्यायच्या चांगल्या. थोडीशी वाफ येऊन देते. इकडे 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 हे बघा भाताला भात पण अर्ध शिजलंय. हे बघा थोडंसं अजून एक उकळी येऊन देते.
तर मी एक पहिला ट्राय म्हणजे आता मार्गशीर्ष महिना आहे, तर कपडे शिवलेत देवीला, बघू शकताय. हे बघा, हे कपडे शिवलेत. हे बघा, फर्स्ट ट्राय माझा. आणि दुसरं सामान तर आणलेलंच आहे मी. हे बघा, आणि दुसरं आपलं असं शिवलं आहे, त्याच्यातच शिवून ट्राय करून बघितलं आहे डबलचं असं. हे बघा, असं देवीसाठी शिवलेत. आणि आता आज शिवणार आहे ते पण बघूया, दाखव प्रयत्न करणार आहे दाखवण्याचं कसे शिवते ते. मी काही कुठे कोर्स वगैरे केलेले नाही, पण असंच मोबाईलवर बघून ना ट्राय केलं आहे. पण पहिल्या ट्रायमध्ये मला तरी असं वाटतं व्यवस्थित शिवलं आहे मी.
हे बघा, चुन्या वगैरे छान पडल्यात. स्वतःलाच प्राऊड करते. आणि हे कलर आणले तीन, एक रॉयल ब्लू, एक गोल्डन येलो, रेड असा मरून, असे तीन कलर आहे याच्यात. आणि एक हिरवा हिरवा कलर आणलाय, पोपटी. तर याचे तीन याचे शिवायचे आहेत. तर याचे दोन दोन होणार आहेत. एक झालरचा येणार, एक बिना झालरचा असं, किंवा दोन्ही साईडनी बॉर्डर आहेत तर शक्यता येईल पण की एकच साईडनी आहे, नाही दोन्ही साईडनी, म्हणजे दोन दोन याचे ह्या होणार मस्तपैकी. याला कसं काय आहे तर मी काय खोलून बघितलं नाही. याला पण दोन्ही साईडनी म्हणजे याचे याचे दोन होणार, याचे दोन असे आणि याचे पण दोन होणार, म्हणजे एकूण सहा होणार आपल्याकडे. तर एक ह्या वर्षी यूज करणार आणि दुसरा आहे तर दुसऱ्या वर्षी. हे बघा, पातळ्यात भाजी काढून घ्यायला लावले. भाजी बऱ्यापैकी शिजले. मग कशा वाफेवर जास्त वेळ ठेवायला नाही लागत. ते बुडाचं राहिले राहू द्या तसंच, त्यामुळे त्याच्यावर नका ठेवले लावायला लागतील. तर मी आता कॅमेरा माझ्या साहेबांकडे देते. <laughs> तर आता हे बघा, ह्या पातेल्यातच हे करणार आहे, दुसरं काही भांडी हे करणार नाही आहे. तर याच्यातच आपण राईस वगैरे टाकून घेणार आहे ना. ह्या वेळेस थोडंसं चम्मच तो नको, तो याच्यात ते झालं. तर हे बघा, परत आता मी तूप लावून घेते इकडे. जास्त काही टाकणार नाही तूप, भरपूर तसं तर टाकलेलं आहे.
वरून पण थोडंसं तूप टाकावं लागतंय. बुडाला थोडंसं टाकणार आहे आणि थोडंसं ऑइल टाकणार आहे. कांदा फ्राय केलेला तोच ऑइल वापरणार आहे त्याच्यात. आत्ता ते हे बघा झाली. आता त्याच्यावर काहीतरी वजन ठेवून देऊ आपण. आणि हा पोळपाट खूप वजन आहे, तोच ठेवते त्याच्यावर. एवढं तरी पुष्कळ आहे. असं झालं आता. आता झाल्यानंतर झाल्यानंतर दाखवते तुम्हाला कशी झाले, काय झाले ते. व्हेज तर बिर्याणी मी बनवत नाही, मी पहिल्यांदाच ट्राय केले. व्हेज बिर्याणी माझी दीदी बनवते आणि मी नॉनव्हेज बनवते. असं आमचं घरात दोघींचं वेगवेगळं कॉम्बिनेशन आहे. त्याच्यामुळं ती छान बनवते, माझ्यापेक्षा छान बनवते व्हेज बिर्याणी. तर चला आता बघूया कशी होते ते. तिला पण डबा द्यायचा आहे, तर चला. बघा बिर्याणी झाली. इकडे दीदीला पटापट गेले तीन वाजायला आले, तर दीदीला पटकन दिलं. बघा कशी झाले, कलर बघा <laughs> छान आलंय. तर असं आपली बिर्याणी झालेली आहे.
असं झालंय कधी साहेब येतात ना कधी खाते असं झालंय. एवढं उशीर झाला आज, पहिल्यांदाच उशीर झाला एवढा. साहेबाई भाजीपालाच आणून दिलं, म्हणजे त्याच्यात लागणारं फ्लावर वगैरे दे दिलं नाही पटापट आणून, म्हणून उशीर झाला. इकडून आपल्या खिडकीतून ऊन असल्यामुळं बघा कसं चांगलं दिसत नाही, म्हणून इकडून घ्यावं लागतं असं. हे बघा, हे बघा बाहेर गाड्यांचा शोर शराबा. आणि हे माझं इकडे छोटंसं गार्डन आहे, हे बघा. आणि हां, मी काल परवाच्या दिवस शेवंती आणलं, त्याला सांगितलं पिवळी दे, मोठ्या फुलांची दे, तर त्यांनी हे बघा ही दिली काढून. ते मार्केटमध्ये होती तर काही लक्ष पण मी व्यवस्थित दिलं नाही, त्यांनी दिली ती मी घेतली. आणि दुसरी एक दाखवते तुम्हाला, हे ह्या कलरमध्ये मस्त आहे. आणि आपण गावावरून आणलेली आंबाडी त्याची हे बघा असं सोलून ठेवले, इकडे खिडकीतच ठेवले. आता इथे सकाळीच फक्त ऊन येतो, त्या टायमाला तर ऊन नसतं, थोडंसं इकडे ऊन पडतं तर मग ठेवलं होतं. बरेच दिवस झाले ते चांगलं ऊन कडक असतं तर मस्त सुकले असते. एवढ्याला खालचं असं करून असं ठेवून देते. तर आता इकडचं ऊन पण गेलं तर काढून ठेवून देते. थोडंसं पाणी सुटतं आणि त्याच्यामुळे प्रॉब्लेम होतो, खराब होण्याची शक्यता जास्त आहे त्याच्यात. हे बघा. आणि हे स्नेक प्लांट, ते याला अजून फुलं तर नाही आले यावर्षी, काय माहिती, शक्यता कमीच आहे. दरवर्षी आपण खत पाणी व्यवस्थित लावतो. आणि हे पण बघा झाडं, त्याला पण व्यवस्थित हे नाही, ऊन लागतं पण तरी पण नाजूक झालं एकदम पूर्ण. आणि त्याच्यात कसं इकडे खाली इकडे बघा ह्या साईडला घरं आहेत ना, त्याच्यामुळं व्यवस्थित पाणी पण टाकायला जमत नाहीये झाडांना. आपण आपल्या त्या रूममध्ये कसं एकदम पाठीमागं काही प्रॉब्लेम नव्हतं पाणी वगैरे टाकायला. बघा बिर्याणी आपली मस्तपैकी अशी झाले. हे बघा साहेबांना पण ताट वाढून घेतलंय. तिकडे काकडी, दही, हे आमचं हे. तर साहेब चला खाऊन बघा जरा कसे झाले.
आज साहेब रिव्ह्यू देतील कशी झाली ती.
हम्म.
छान आहे. दीदी बनवते तशीच लागते का?
मस्त एकदम.
मस्त आहे. पण सुकी झाले ना आज?
हम्म, थोडी सुकी आहे. दही टाकू ना आपण.
तर थोडीशी सुकी झाली त्याच्यावरूनच समजतं मला. तर दही वगैरे आपण घेऊन ना ऐक बसायला. तर मी पण थोडीशी बघते खाऊन कशी झाले. साहेब तर छानच बोलणार आहे. बस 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 बस, परत लागले तर घेते. तर हे बघा दही, अयो दही आणि पहिलं खाऊन बघते. छान झाले. दीदी बनवते सेम तसेच झाले. तर चला पहिला जेवून घेते, खूप उशीर झाले, नंतर बघू आपण.